Hit and run कायद्याच्या विरोधात देशभरातील ट्रक चालकांनी चक्का जाम आंदोलनास सुरुवात केली होती. यामुळे देशभरात याचे पडसाद उमटल्याचे दिसताच तात्काळ केंद्र सरकारने ट्रान्सपोर्ट संघटनेस बोलावून हा कायदा तुर्तास मागे घेतल्याचे जाहीर केले. यामुळे सोलापूर शहर व जिल्ह्यातील ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याबाबतीत बोलताना सोलापूर जिल्हा मोटार गुड्स ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष उदयशंकर महादेव चाकोते, संचालक बसवराज सिद्धरामप्पा करजगीकर, शब्बीर इनामदार यांनी अफवांवर विश्वास ठेवू नका, देशभरातील वाहतूक सुरळीत असल्याचे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले.
Hit अँड रन कायद्याच्या विरोधात संपूर्ण देशभरात जो आहे मोटर चालकांनी जो आहे चक्का जाम आंदोलन जे आहे सुरू केलेलं होतं. पण काल जे आहे नवी दिल्ली येथे बैठक पार पाडली आणि त्याच्यामध्ये तोडगा जो आहे काय निघाला या संदर्भात बोलण्यासाठी सोलापूर जिल्हा गुड्स ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष उदयशंकर महादेव चाकोते आपल्यासोबत त्या संदर्भात माहिती देणार आहेत. आपण जाणून घेऊयात नेमकं काय काय बोलणी जी आहे त्या केंद्र स्तरावर झालेली आहे. काय सांगाल, एकंदरीत कुठल्या प्रकारचा तोडगा जो हा निघालेला आहे?
नमस्कार, मी उदयशंकर महादेव चाकोते, अध्यक्ष सोलापूर गुड्स ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि सदस्य All India Motor Goods Congress Transport असोसिएशनचं. आपल्याला माहीत आहे, ह्या काळा कानून माध्यमातून आपला जो तोडगा निघालेला आहे, केंद्र सचिवनी आपल्याला स्पष्ट संकेत दिलेला आहे की हे कानून आम्ही लागू करणार नाही आणि जेव्हा काय कधी हे कानून लागू करील तर तुमच्या नॅशनल लेवलचे जे तुमचे मेंबर लोक आहेत त्यांना घेऊनच आम्ही कायदा लागू करू अथवा हे का का आम्ही कायदा लागू करणार नाही. यासाठी मी सगळ्या लोकांना आवाहन करतो, कुठल्या अफवावर तुम्ही जाऊ नका. 100% बंद मागं आहे, सगळे ड्रायव्हर लोक कामावर आहेत. आज माझे सगळ्या भारतामध्ये माझं आज फोन झालं, सगळीकडं सगळीकडं ट्रान्सपोर्ट व्यवस्था सुरू चालू आहे.
करजगीकर सिमेंट वाहतूकचं आज वाहतूक करत आहे. काल भारतीय आपले ट्रान्सपोर्ट युनियन संघटनेने संप मागं घेतलेला आहे आणि सिमेंटचं काल वाहतूक बंद होतं, आज पूर्णतः चालू आहे. कुठल्याही अफवाला बळी पडू नका आणि हे सगळं व्यवस्थितशीर चालू आहे. सिमेंट वाहतूक चालू आहे, बाकीचे सगळे वाहतूक चालू आहे. याच्या कृपया सगळ्या ड्रायव्हरनी आणि ट्रान्सपोर्ट युनियननी नोंद घ्यावी.
नोंद घ्यावी. थोडं तुम्ही.
मी साबीर मुस्ताक इनामदार, दीपक ट्रान्सपोर्ट आझम रोड लाईनचं मालक. आणि कालच आमच्या अध्यक्ष साहेबांनी, माननीय उदयशंकर चाकोते साहेबांनी एक मीटिंग घेऊन आणि औसेकर साहेबांनी एक मीटिंग घेऊन सगळ्यांना कळवलेलं आहे. आज सरकार आमचे मागण्या जे ड्रायव्हरांना त्रास होत होता, जे नवीन कायदा लागू केला होता, 10 लाख रुपये भरायचं, 7 वर्षे सजा, त्यात आम्ही पण सहभागी होतो. पण काल ऑल इंडिया आमच्या मोटर मालक असोसिएशननं दिल्लीमध्ये बैठक झाली रात्री 10 वाजता. समाधानकारक आमच्या जसं पहिला कायदा होता तसंच आता सध्या कायदा चालू झाला आहे, ते त्यांनी मागं घेतलेले आहेत कायदा. म्हणून आम्ही सगळ्यांना एक विनंती व आवाहन करू इच्छितो की उद्यापासून मार्केट सुरळीत चालू राहील. ड्रायव्हर लोकांना जे त्रास होतो, जे 10 लाख किंवा 7 वर्षाचं जे
सजा.
सजा होती ते संपूर्ण मागे घेण्यात आलेलं आहे. काही लोक अफवा उचलायला लागलेत. अफवाला कोणी ड्रायव्हर, कोणी मालक बळी पडू नये हीच विनंती.
या जल्दी.